नाही, डिव्हाइस असा करा, उभा करा.
नमस्कार, मी मोरेश्वर बडगे. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे.
एक मिनिट, आणि आत्ता दाखवलं तर ते घ्यायचं स्क्रीनवर.
महाराष्ट्र सरकारने शाळांमध्ये पहिलीपासून हिंदीची सक्ती केली आहे. तिसरी भाषा म्हणून शाळांमध्ये शिकवलं जाणार आहे हिंदी, तृतीय भाषा म्हणून. आता म्हणजे पालकांना हा प्रकार म्हणजे हिंदीची सक्ती वाटतोय. लहान वयात मुलांना एक जास्तीची भाषा शिकवावी लागते. यातून सरकारला नेमकं काय साधायचं आहे हाही प्रश्न निर्माण झाला आहे. हिंदीची सक्ती महाराष्ट्रासारख्या मराठी भाषा बोलणाऱ्या राज्यावर, यात नेमकं सरकारला काय साधायचं आहे? यात काही राजकारण आहे का? आपल्यासोबत आहेत डॉक्टर श्रीपाद भालचंद्र जोशी. श्रीपाद भालचंद्र जोशी हे मराठीचे विद्वान आहेत, मराठी भाषेचे, मराठीची अथॉरिटी आहे. महाराष्ट्र राज्य मराठी साहित्य महामंडळाचे अध्यक्ष राहिले आहेत. तर नेमकं हा निर्णय का झाला? गुजरातने नाही म्हटलं आहे, गुजरातने अजून मराठीची त्यांची हिंदीची सक्ती केलेली नाही. दक्षिण राज्यात तामिळनाडू त्या भागात वगैरे ते सक्ती नाही आहे, ते लोक स्वीकारायलाच तयार नाही. मग महाराष्ट्र हे का झेलतोय हिंदीला? आपल्यासोबत आहेत डॉक्टर श्रीपाद भालचंद्र जोशी. श्रीपादजी,
महाराष्ट्राचं फार वेगाने महाराष्ट्राचं अतिशय वेगाने अमराठीकरण करण्याची प्रक्रिया गेल्या 10 वर्षामध्ये वेगवेगळ्या माध्यमातून समोर येते आणि त्यामुळे मराठी भाषिक समाज अस्वस्थ होऊन आंदोलनं करतोय, निवेदनं देतोय, विनंत्या करतोय, अर्ज करतोय, सरकारला सूचना करतोय. सगळे बालमानसशास्त्रज्ञ, शिक्षणतज्ञ महाराष्ट्राची जी सुरचित शालेय शिक्षण व्यवस्था आहे तिला सुरुंग लावू नका म्हणून शिक्षणतज्ञ सांगतायत आणि सरकार या सगळ्यांच्याकडे घोर दुर्लक्ष करून त्यांना जे पाहिजे ते रेटून नेण्याचं धोरण अंमलात आणत आहे.
राज्याला आम्ही भाषा सल्लागार समितीने दिलेलं भाषा धोरण मूळ 56 पानाचं, सरकारने स्वतःच्या पातळीवर 12 पानाचं करून त्यातल्या काही अत्यंत महत्त्वाच्या तरतुदी परस्पर गाळून टाकल्या. तेव्हापासून आम्ही सांगतोय की ते मूळ 56 पानाचं आम्ही केलेलं धोरण या राज्याला कळू द्या ना, भाषा सल्लागार समितीच्या तज्ज्ञांनी काय म्हटलेलं आहे ते लोकांसमोर येऊ द्या, तुम्ही काय गाळलं हे कळू द्या, लोकांना ठरवू द्या ना त्यांना काय हवं आहे ते. सगळ्या बाबतींमध्ये हा जो प्रकार चाललेला आहे, आता सध्या हिंदी सक्तीच्या निमित्ताने संपूर्ण महाराष्ट्र राज्य, सगळे राजकीय पक्ष सत्तेत असलेले सोडून, त्यातही पुन्हा सत्तेतल्या 3 पक्षांपैकी दोनच, एक पक्ष बोलतच नाहीये या विषयावर, अजून काही तोंडच उघडत नाहीये. आता हे 2 पक्ष वगळता सगळे राजकीय पक्ष, सगळे शिक्षण तज्ज्ञ, सगळे बालमानसशास्त्रज्ञ, शाळा संचालक, शिक्षकांची संघटना, पालकांची संघटना, मुख्याध्यापकांची संघटना, सगळे घटक जे आहेत शालेय शिक्षणाशी संबंधित, आणि भाषा हा सगळ्यात महत्त्वाचा घटक, हे सगळे एकमुखानी सरकारने 3 महिन्यापूर्वी लादलेल्या हिंदीच्या सक्तीला विरोध करत होते. रातोरात हा विरोध जो आहे तो संघटित झाला. सरकारने त्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्र्यांनी काही दिवस वाट पाहिल्यानंतर हिंदीची सक्ती असणार नाही सांगितलं, आम्ही विश्वास ठेवला. त्याच्या पुढे जाऊन आम्ही म्हणत होतो की मुद्दा हिंदी सक्तीपुरता मर्यादित नाही आहे, मुळामध्ये सक्ती तर मराठीची पण असायला नको ना. तुम्ही 96 साली इंग्रजी सक्तीची केली म्हणून जी प्रथम भाषा महाराष्ट्राची मराठी आहे ती मागे पडत गेली. इंग्रजी माध्यमांना तुम्ही चालना देत गेले, मराठी माध्यमाच्या शाळा बंद करत गेले, इंग्रजी माध्यमांना परवानगी देत गेले, मराठी माध्यमांच्या शाळांना परवानगी देणं बंद केलं, अनुदान देणं बंद केलं. म्हणून आम्हाला मराठी हा विषय पहिलीपासून दहावीपर्यंत सक्तीचा करा हा कायदा जो आला तो आंदोलन करून त्याच्यासाठी आझाद मैदानावर बसावं लागलं, सगळ्यांना धरणं द्यावं लागलं दिवसभर. आणि आम्ही 12वीपर्यंत मागितलेला, अद्यापही फक्त 10वीपर्यंतचाच कायदा आहे. हा कायदा ज्या सरकारच्या वेळेला मागितला त्यांनी केलाच नव्हता, नंतरच्या सरकारने केला, तो सुद्धा 10वीपर्यंत केला. नंतर आलेल्या सरकारने पुन्हा 3 वर्ष कोरोनाचं कारण देऊन हा जवळजवळ स्थगित ठेवला. मागच्या विधानसभा निवडणुकांपूर्वी दबाव आल्यामुळे पुन्हा तो सुरू केला. ही जी धरसोड चालली आहे शासनाची, याच्यामध्ये मराठी भाषा, साहित्य, संस्कृती, त्याचं जतन संवर्धन याला प्रचंड इजा पोचते आहे. आणि म्हणून मराठी विषय कार्य करणारे तळमळीने उरफोड करून, घसा फोडून, आपलं रक्त आटवून रोज सरकारला सांगतायत सरकार ढिम्म ऐकायला तयार नाही. काय सरकार ऐकल्यासारखं करते, दाखवते की आम्ही ऐकलंय. शालेय शिक्षण मंत्र्यांनी सांगितलं, आमचा मुद्दा आहे की तिसरी भाषाच नको आहे ना. पहिली ते पाचवी या कोवळ्या वयातल्या मुलांवरती तुम्ही किती भाषा राजकारणासाठी तुमच्या शिकण्याची सक्ती लादणार? उद्या चौथी भाषा पण कराल का सक्तीची? केवळ तुमच्या राजकीय सोयीसाठी तुम्ही राज्याचं, शिक्षणाचं, बालवयाचं किती ओझं लादणार? कितीतरी एक शिक्षकी शाळा आहेत, एकच शिक्षक तीन तीन भाषा शिकवायला लागल्यानंतर दोनच भाषा शिकवायला लागा, दोन्ही भाषांचं वाटोळ झालं राज्यात दोन पिढ्यांचं इंग्रजी सक्तीची केल्यापासून. तेव्हापासून मराठीची अवनती सुरू झाली. तीन भाषा तुम्ही शिकवायला लावणार, एकही भाषा त्या मुलाला धड येणार नाही. 35 मिनिटाचा पिरियड करताय तुम्ही तिसऱ्या भाषेसाठी, जो एक तासाचा होता आधी प्रथम भाषेचा, ते त्यातलं म्हणजे प्रथम भाषा शिकवण्यातला वेळ काढून तुम्ही तिसरी भाषा लादताय त्याच्यावरती, तो वेळ कमी करताय त्याची मुख्य भाषा शिकण्याचा. अहो, सगळ्या जगातलं भाषा विज्ञान सांगतं, भाषा वैज्ञानिक सांगतात, सगळी संशोधनं सांगतं की तुमची मातृभाषा जर तुम्हाला नीट येत असेल, पक्की असेल, तर जगातली कुठलीही भाषा तुम्ही 90 दिवसात शिकू शकता पुढे. अरे हिंदी तर महाराष्ट्राला येतेच आहे ना, त्याची लादायची काय गरज आहे? आणि महाराष्ट्राने कधीच हिंदीला विरोध केला नाहीये दक्षिणेसारखा. तुम्ही निर्माण करताय हिंदी विरोधाचं राजकारण. हे जे अमराठी मतांचं ध्रुवीकरणासाठी हिंदीची सक्ती, आणि त्यातही येऊ घातलेल्या महानगरपालिकांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती जी धरसोड चालली आहे, घाई चालली आहे, हे राजकारण करू नका ना शिक्षणाशी, भाषेशी, त्या बालवयाच्या, त्या बालमानसाशी. पालक सुद्धा विरोधात आहेत, सगळेच जर तुमच्या विरोधात आहेत तरी सुद्धा तुम्ही राज्याच्या तज्ज्ञांचं, अभ्यासकांचं, पालकांचं, शालेय शिक्षकांच्या संघटनांचं, कोणाचं काही न ऐकता का लादून नेताय? हा प्रश्न पडलाय महाराष्ट्राला. कोणाला खुश करताय तुम्ही? जनतेला खुश करत नाहीये राज्यातल्या. मग कोणाला खुश करायचंय तुम्हाला? फक्त केंद्राला. इथे काय केंद्राची राजवट आहे का की केंद्र म्हणेल तसं तसं इथे अंमलात आणलं पाहिजे? सर्वोच्च न्यायालयाने सांगितलेलं आहे की शैक्षणिक धोरण जे आहे राष्ट्रीय, हे राज्यांना तसंच्या तसं लादणं सक्तीचं नाहीये. राज्याचा सुद्धा विषय आहे ना शिक्षण हा. मग जशी दक्षिणेतली राज्य ठामपणे सांगतायत की आम्ही हिंदी सक्ती लादणार नाही, हिंदीला कोणाचा विरोध नाहीये, इंग्रजीला कोणाचा विरोध नाहीये, विरोध सक्तीच्या वृत्तीला आहे. सक्तीने एखादी गोष्ट आम्ही म्हणू तीच करू, या वृत्तीला विरोध आहे. ही प्रवृत्ती सोडली पाहिजे सरकारने. काय हे का दुराग्रह की आम्ही म्हणू तेच झालं पाहिजे, ते आम्ही मान्यच केलं पाहिजे? अरे आम्ही तुम्हाला तुमचं मान्य करण्यासाठी निवडून दिलं आहे की या राज्याची काय इच्छा आहे तिला आकार देण्यासाठी निवडून दिलं आहे. संघ राज्यामध्ये तुम्ही राज्याने निवडून दिलेलं सरकार जर केंद्राची धोरणं राबवत असेल, जे राज्याचं स्वातंत्र्य आहे, तर तुम्ही मागच्या दाराने काय केंद्रीय राजवट चालवतोय का राज्यामध्ये? हे प्रश्न पडलेले आहेत. संघ राज्याच्या एकूण संरचनेला बाधक फार व्यापक प्रश्न गुंतले आहेत.
कशा करताय तुमची सक्ती? आधी हिंदीची केली तुम्ही, मग काय म्हणताय आता की हिंदीची सक्ती नाहीये. मग काय, तुम्ही जो एक GR काढला ना आता परवा, ज्याच्यावर पुन्हा गदारोळ सुरू आहे, त्यातलं वाक्यच मी वाचून दाखवतो. काय केलं तुम्ही? आम्ही सतत तुम्हाला पत्र पाठवतोय, सतत पाठपुरावा करतोय, रोज आठवण करतोय की तोंडी तुम्ही बोललात, आम्ही विश्वास ठेवला, पण तुम्ही विश्वासार्हता गमावताय. तुम्ही सांगितलं, शालेय शिक्षण मंत्र्यांनी सांगितलं, आमचं म्हणणं असं आहे की तिसरी भाषाच नको आहे सक्तीची, हिंदीसह कोणतीही, मराठी शिवाय कोणताही विषय सक्तीचा नको आहे मराठी राज्यामध्ये. हे भाषिक राज्य मराठीसाठी निर्माण झालेलं आहे, हिंदी शिकवायला निर्माण नाही झालेलं, इंग्रजी शिकवायला निर्माण नाही झालेलं. इंग्रजीमध्ये जे जे आहे ते सगळं मराठी माध्यमातून शिकवलं गेलं पाहिजे. म्हणून 90 वर्षापासून मराठी विद्यापीठ मागतोय, ते स्थापन नाही करत तुम्ही. साहित्याचं एक विद्यापीठ स्थापन करून दिलं न मागितलेलं. सगळे विषय, सगळं ज्ञान जोपर्यंत मराठीतून उपलब्ध होणार नाही तोपर्यंत मराठी भाषेचं जतन संवर्धन आपोआप कसं होणार आहे? नवीन शब्द येणार कुठून आहेत? तुम्ही मराठी विरोधी अशा पद्धतीने राज्य का चालवताय? का मराठीसाठी उरफोड करावी लागते मराठी भाषिक राज्यात मराठी माणसालाच? या सगळ्या हिंदी सक्तीच्या विरोधानंतर आम्हाला असं वाटलं होतं की सरकार आम्ही जे म्हणतोय, सगळं राज्य जे म्हणतंय, आम्ही काय म्हटलं, आम्ही एका फक्त वाक्याची दुरुस्ती मागतोय सुरुवातीपासून, आजही तीच मागतोय, हिंदीसह अन्य कोणतीही तिसरी भाषा पहिली ते पाचवी अनिवार्य असणार नाही. याच्या एकाच ओळीची दुरुस्ती पाहिजे ना. तुम्ही 3 पानाचा GR काढला दुरुस्तीचा, काय लिहिलं त्याच्यात? हिंदी ही तृतीय भाषा म्हणून अनिवार्य असेल असं जे पहिलं म्हटलं होतं, तुम्ही घोळ काय घातला? याऐवजी खालील प्रमाणे वाचावे. काय वाचावे? हिंदी ही सर्वसाधारणपणे तृतीय भाषा असेल. म्हणजे काय? फक्त तुम्ही अनिवार्य शब्द काढला, अनिवार्य असेल हे, आणि तिथे सर्वसाधारणपणे असेल एवढंच घातलं. म्हणजे तृतीय भाषा अनिवार्यच आहे. मुद्दा तृतीय भाषा अनिवार्य नको हा आहे. हिंदी विरोधाचा मुद्दा नाही सुरू आहे, फक्त तृतीय भाषेचा मुद्दा सुरू आहे. तुम्ही आधी इंग्रजी सक्तीची केली, त्यामुळे मराठी सक्ती करावी लागली, आणि आता तुम्ही हिंदी सक्ती केली म्हणून तिसरी भाषा नको त्या मुलांवर. आणि हे युनेस्कोने सुद्धा, आम्ही त्याचे दाखले दिले आहेत तुम्हाला पत्रामध्ये. काय म्हणताय युनेस्को याच्यावरती, की त्या वयाच्या मुलांवरती या पद्धतीची लादणूक ही त्यांना हानिकारक आहे. तीन तीन भाषा तुम्ही किती कोवळ्या वयाच्या, पहिली ते तिसरी पाचवी या वयात लागणार तुम्ही तीन भाषा, किती ओझं वाढवणार? किती किती शाळा एक शिक्षकी आहेत, एकच शिक्षक सगळे विषय शिकवतो, तोच मराठी शिकवेल, तोच हिंदी शिकवेल, तोच इंग्रजी शिकवेल.
एकही भाषा धड शिकवू शकत नाही तो. मुलं कुठून शिकणार आहेत? 18,000 सरकारी शाळा, 20 पट. तुम्ही याच्यात काय मखलाशी केली? 20 पटसंख्येच्या खालच्या ज्या आहेत तिथे जे उपलब्ध असेल तेच तुम्हाला घ्यायचं आहे. 20 पटसंख्येच्या वर तुम्ही मल्याळम शिकवणार आहे का? मी मागितली तर माझ्या मुलांना शिक्षक नेमणारा, ती ऑनलाईन शिकवणार आहात. त्या वयामध्ये ती मुलं ऑनलाईन शिकतील. आणि सगळ्या महाराष्ट्रातल्या प्रत्येकाजवळ ऑनलाईन डिव्हायसेस आहे का? आणि का ऑनलाईन शिकायचं? शिक्षणाचा हक्क आहे, अधिकार आहे माझा, माझ्या मुलांचा, तो तुम्ही हिरावून घेणार, तो त्याला ऑनलाईन मधून नेऊन. किती प्रश्न गुंतले आहेत तुम्ही एका आपल्या हेकेखोरपणामुळे किती समस्या निर्माण करून ठेवल्या आहेत. हा जो घोळ घातलाय तुम्ही, याऐवजी ते वाचावे आणि त्याऐवजी ते वाचावे, कशाला वाचावे? आम्ही अजूनही तेच म्हणतोय, तुम्हाला सतत विनंती करतोय. हा तुम्ही शासन निर्णय 17 जूनला काढल्यावर आम्ही 18 जूनला पत्र लिहिलं पुन्हा की आम्ही केवळ पूर्ण महाराष्ट्र एक मुखाने एकच वाक्य मागतोय, दुरुस्ती. हिंदीसह अन्य कोणतीही तिसरी भाषा अनिवार्य असणार नाही. हे असेल ते नसेल, त्याऐवजी हे वाचावे, अनिवार्यच्या ऐवजी सर्वसाधारण वाचावे. हा शब्दछल आहे, शब्दछल आणि शब्दभ्रम आहे. हा कशाला करता? आजपर्यंत सरकार अद्यापही तिसऱ्या भाषेच्या सक्तीचं शास्त्रीय समर्थन करू शकत नाहीये. आणि ज्या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाचा तुम्ही शिरसावंद्य मानून दाखला देता, त्याच केंद्राच्या CBSEनी काढलेल्या परिपत्रकामध्ये तिसरी भाषेचा उल्लेखच नाही आहे ना. त्याच्यासाठी त्यांनी झिरो पिरियड दाखवलेले आहेत. टाइम्स ऑफ इंडिया आणि महाराष्ट्रांची कालपासून त्या बातम्या छापलेल्या आहेत मोठमोठ्या. तिसऱ्या भाषा शिकवण्यासाठी आठवड्यात किती तास? झिरो. मग तिसरी भाषाच जर केंद्राचं जे धोरण तुम्ही आम्हाला घसे उरफोड करून का दिशाभूल करताय तुम्ही आमची? जर केंद्राचं CBSEचं परिपत्रकच म्हणत नाहीये की तिसरी भाषा अनिवार्य आहे, तर महाराष्ट्राला का घाई झाली आहे तिसरी भाषा लादण्याची? कारण तिसरी भाषा लादण्याच्या निमित्ताने पर्यायाने तुम्ही हिंदी सक्ती नाही जी म्हणता ती तुम्ही लादणार आहे. टाइम्स ऑफ इंडियाने कालच सांगितलं की 18,000 सरकारी शाळा 20 पटसंख्येच्या खाली आहेत, तिथे हिंदीशिवाय पर्यायच नाही उपलब्ध असणार आहे काही. मग पर्यायहीन करून ठेवायचं लोकांना आणि हिंदीची सक्ती नाही म्हणायचं, हा शब्दच्छल, हा भ्रम, हे आभासी वास्तव. सरकारने आपली विश्वासार्हता गमावण्याची ही सुरुवात केली आहे ना, हे वाईट आहे ना. सरकार आमचं आहे, आम्हाला नको आहे आमच्या सरकारने विश्वासार्हता गमावणं, अशी अशी फसवणूक करणं ही फसवणूक आहे ना. तुम्ही सांगितलं की तिसरी भाषा अनिवार्य असणार नाही शालेय शिक्षण मंत्री, आम्ही विश्वास ठेवला, वाट पाहिली, स्मरणपत्र लिहिली, रोज लिहिली, आणि तुम्ही काय शासन निर्णय काढला की मागच्या दारांनी हिंदी सक्ती परत आणली, मागच्या दारांनी तिसरी भाषा अनिवार्य. हा तुमचा हेका काय, कशासाठी? हा अविवेकी अविचारी हेका आहे. लक्षद्वीपमध्ये केंद्रशासित प्रदेश आहे, तिथल्या 2 स्थानिक भाषा काढून तिथे हिंदी आली. त्याला एका जनहित याचिकेद्वारे आव्हान दिलं गेलं. केरळच्या उच्च न्यायालयाने काय सांगितलं? त्यांनी हे सांगितलं की अर्जदारांनी जे म्हटलेलं आहे हे खूप महत्वाचं आहे. त्या अर्जदारांनी हे म्हटलं की यांनी या भाषा काढताना स्थानिक आणि हिंदी आणताना म्हणजे तिसरी भाषा अनिवार्य करताना कोणतं शास्त्रीय अध्ययन केलं, सर्वेक्षण केलं आणि कोणत्या त्याचे काय परिणाम होणार आहेत याच्याबद्दलचं कोणतं अध्ययन केलं आणि त्याच्या आधारावरती हा निर्णय, हेच आमचं म्हणणं आहे. तुम्ही तिसरी भाषा अनिवार्य करताना कोणतं शास्त्रीय संशोधन तुम्हाला सांगताय, कोण तज्ज्ञ आहेत तुम्हाला सांगणार आहे की तिसरी भाषा अनिवार्य करा, जाहीर करा. आम्ही तर सतत सांगतोय त्यांची नावं, ते संशोधन करू द्या ना आम्हाला अभ्यास त्याचा. तुम्ही किती सर्वेक्षण केली, त्याच्या परिणामांबद्दल काय अध्ययन केलं आणि एवढी घाई काय आहे तुम्हाला? आता शैक्षणिक सत्र सुरू झालं, तुमच्याजवळ हिंदीची पुस्तकं नाहीत आणि तुम्ही शैक्षणिक ताबडतोब शासन निर्णय काढून मोकळे झाले. 3 महिने काढला नाही तुम्ही हा शासन निर्णय शैक्षणिक सत्र सुरू होण्याच्या आधी. हा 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 सगळा गोंधळ, हा सगळा घोळ कशासाठी घालताय तुम्ही? केवळ शासन, प्रशासन आणि राज्यकर्ते यांच्यासाठी नाही आहे राज्य व्यवस्था, ती जनतेसाठी आहे, लोकांसाठी आहे. लोकांचं हित कशात आहे हे लक्षात घेऊन शासनाने धोरणं ठरवायची आहेत, जी दक्षिणेतली राज्य ठरवत आहेत. आपल्या भाषेच्या हिताचं जे नाही त्याच्या विरोधात ठामपणे उभं राहतात. महाराष्ट्र कधीही मराठीच्या बाजूने ठामपणे उभा राहिला नाही. 10 वर्ष लागले आम्हाला अभिजात दर्जा आणायला, तोही आम्ही आणला, सरकारने नाही आणला. पाठपुरावा आम्ही केला 10 वर्ष, सतत लोकांचं उद्बोधन प्रबोधन करून एक दबाव निर्माण केला. तेव्हा कुठे राजकीय इच्छाशक्ती तुमची जागृत झाली गेल्या विधानसभा निवडणुकीच्या आधी, जेव्हा तुम्हाला वाटलं की आपलं देऊळ आता पाण्यात आहे भाषेच्या प्रश्नावरती. तुम्ही मराठीच्या संबंधामध्ये मराठी राज्य जर कणखरपणे उभं राहणार नाही तर काय मध्य प्रदेश उभा राहील आमच्यासाठी, केरळ उभा राहील, दिल्ली उत्तर प्रदेश उभा राहील, कोण उभं राहील आमच्यासाठी? आमच्याच भाषेचं राज्य जर आमच्या भाषेसाठी आमच्या मागे नाही आणि दिल्लीला ठणकावून सांगू शकत नाही की हे मराठीच्या हिताचं नाही, असे आमचे तज्ज्ञ सांगतायत, अभ्यासक सांगतायत, शिक्षक सांगतायत, संघटना सांगतायत, आमची शिक्षण व्यवस्था सांगते. तुमचा जो राज्य शैक्षणिक परिषद आहे, तुमचा जो बालभारती आहे, तुम्हाला कशाला पाहिजे हो NCERTची पुस्तकं? आणि ती जशी आहे तशी तुम्ही लादली.
तिथेही तुम्ही फसवणूक केली. शालेय शिक्षण मंत्र्यांनी सांगितलं होतं की NCERTची पुस्तकं जशी आहे तशी लागू होणार नाहीत, पण आदेश काढला राज्य शैक्षणिक संशोधन परिषदेने. ऐकत नाही का ती परिषद तुमची? ते संचालक ते सरकारचे नोकर आहेत ना, तुमच्या प्रशासनावर काहीच वचक नाहीये. जर तुम्ही एकीकडे सांगता की ती तशी आहे तशी लागू होणार नाहीत, तुम्ही केंद्रीय राजवट लावताय शिक्षण क्षेत्रामध्ये या मार्गाने, हे मान्य नाही आहे महाराष्ट्राला, महाराष्ट्राच्या जनतेला, मराठी भाषिकांना. त्यामुळे सरकारने जनमानस काय म्हणतं हे कळत कसं त्याला? इंटेलिजन्स आहे ना सरकारजवळ, रिपोर्ट मिळतात ना सरकारला प्रत्येक गोष्टीचे. मग सरकारला जनमानसाचा अंदाज नाहीये. म्हणजे जनमानसाचा संपूर्णपणे म्हणजे अधिक्षेप करून, अवमान करून, तज्ज्ञांचा अवमान करून सुरक्षित शालेय शिक्षण व्यवस्था जी आहे तिला हा जो सुरुंग लागतोय हा मान्य नाहीये महाराष्ट्राला. सरकारला किती अर्ज रोज करायचे, किती विनंत्या करायच्या, किती वेळा आझाद मैदानावर जाऊन बसायचं आम्ही प्रत्येक वेळेला, प्रत्येक गोष्टीसाठी. आम्ही काही राजकीय पक्ष नाही आहे, राजकीय कार्यकर्ते नाही आहे. आमच्या जो काही राजकीय पक्षांकडे येतो तसा पैसा येत नाही. आमच्या आंदोलनांना कोणी स्पॉन्सर करत नाही, आम्हाला नकोही आहे कोणी करणं. कोणाचाही पैसा न घेता घरचं खाऊन लष्करच्या भाकरी भाजणारे लोक आहोत आम्ही. कशाकरता करतोय उरफोड, कशाकरता घाम गाळतो, रक्त आटवतोय, कशाकरता बोलतोय? मराठी राज्याच्या मराठीच्या व्यापक हितासाठी. त्यामुळे आम्ही पुन्हा एकदा 18 जूनला सरकारला विनंती केली होती आणि केलेली आहे आणि अजूनही करत राहू की आम्हाला फक्त एका ओळीची दुरुस्ती याही शासन निर्णयात हवी आहे. हे एवढं याऐवजी ते वाचावे, त्याऐवजी हे वाचावे आणि मोठमोठा एवढा मोठा निबंध शालेय शिक्षण खात्याने लिहून पाठवला तरी सुद्धा तिसरी भाषा अनिवार्य का याचं कुठलंही शास्त्रीय कारण, विवेकी कारण, कोणतंही संशोधन, कुठलाही निष्कर्ष, कुठलंही सर्वेक्षण काही न करता तुम्ही हे करत चाललेलं आहात. तज्ज्ञांचं एवढं अवमूल्यन गेल्या 10 वर्षात महाराष्ट्राने जे केलं आहे ना विविध क्षेत्रातल्या, हे याआधी महाराष्ट्रात कधीही झालेलं नव्हतं. त्यांना पूर्णपणे बाजूला राज्यांनी भाषा सल्लागार समिती नेमली आहे. कशासाठी? राज्याला भाषाविषयक सल्ला देण्यासाठी. या भाषा सल्लागार समितीने 56 पानाचं धोरण तुम्हाला दिलं होतं. तुम्ही स्वतः परस्पर ते 12 पानामध्ये करून सगळं याच्यातलं तुम्हाला नको ते काढून टाकलं, आत्माच काढून टाकला धोरणाचा. तरी सुद्धा धोरण सांगतं, पहिला उद्दिष्ट धोरणाचं आहे की या राज्यात प्रामुख्याने आणि प्राधान्याने सर्व व्यवहार मराठीतून होतील. मग हे सर्व व्यवहार मराठीतून आहे, तिसरी भाषा आणण्याचा, तिसरी भाषा काय तुम्ही मराठीतून शिकवणार आहे? चाललं काय आहे या राज्यामध्ये? तुम्ही भाषा धोरणाचाही अधिक्षेप करता तुमच्याच.
त्याच्या अंमलबजावणीची कुठलीही यंत्रणा निर्माण करा म्हटलं मराठी भाषा विकास प्राधिकरण तुम्ही करायला तयार नाही, त्याचा कायदा करायला तयार नाही. तुमचा जो राजभाषा अधिनियम आहे त्याच्यासाठी मराठी राजभाषा विभाग अद्याप तुम्ही नेमलेला नाही. जे काय करेल तो जिल्हाधिकारी करेल, काय काय करेल तो? त्याचे 220 कामाचे दिवस, त्यापैकी 460 कमिट्यांचा तो सेक्रेटरी, माणसं नाहीत, अंमलात कोण आणणार सगळ्या गोष्टी? त्यामुळे राज्यकर्त्यांनी महाराष्ट्र काय म्हणतो आहे ते एकदा शांतपणे समजून घ्या. कोणाशी चर्चा केली तुम्ही संबंधित घटकांशी? त्या केरळच्या उच्च न्यायालयाने तेच विचारलं. त्या अर्जदाराने जे म्हटलेलं होतं की जे स्टेक होल्डर्स आहेत, जे संबंधित घटक आहे, या कोणाशीही सरकारने चर्चा न करता लादलेला आहे निर्णय हा. तेच केरळच्या उच्च न्यायालयाने त्या जनहित याचिकेत सरकारला विचारलेलं आहे की यांचं हे जे म्हणणं आहे, तुम्ही कोणाशी चर्चा केली, तुम्ही काय अध्ययन केलं, तुम्ही काय सर्वेक्षण केलं, याच्या परिणामांचा कोणी काय विचार तज्ज्ञांनी केला तो अहवाल दाखवा. सारखी परिस्थिती महाराष्ट्रात आहे. तुम्ही हे सगळी तिसरी भाषा अनिवार्य करताना काय अध्ययन केलं, कोणतं सर्वेक्षण केलं, त्याच्या परिणामांची संभाव्य पुढच्या पिढ्यांवरती काय परिणाम होणार आहे, मराठीवर काय होणार आहे, या मराठी भाषिक राज्याचं जी मराठीचं पोत आहे ती कसं विस्कटणार आहे की नाही विस्कटणार आहे. आम्ही तर तुम्हाला सतत मागणी करतोय की मराठीच्या सद्यस्थितीबद्दल श्वेतपत्रिका काढावी राज्यांनी. 30 वर्षापासून म्हणतोय, राज्य का टाळताय? व्हाईट पेपरमध्ये कळू द्या ना मराठीची प्रत्येक क्षेत्रामध्ये उपयोजनाच्या काय स्थिती आहे. त्याच्याशिवाय कळेल कसं की आपल्याला काय करायचं आहे मराठी भाषिक राज्याला मराठीसाठी? तुम्हाला मराठीसाठी करायचं नाहीये काही, तुम्हाला इंग्रजी माध्यमासाठी करायचं आहे, तुम्हाला हिंदीसाठी करायचं आहे, तुम्हाला तिसऱ्या भाषेसाठी करायचं आहे. स्वतःच्या भाषेसाठी काही करा. लोक सांगतात आपल्या भाषेसाठी करा, तुम्ही आम्हाला सांगता तिसरी भाषा. तिसरी भाषा शिकवताना तुम्ही 52 मिनिटाचा पिरियड सांगितलाय प्रथम भाषेसाठी राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाने, जे तुम्ही शिरसावंद्य मानता. आणि प्रथम भाषेचा तुम्ही पिरियड किती मिनिटाचा केला? 35 मिनिटाचा, एक तासाचा असलेला तो वेळ काढून तुम्ही तिसऱ्या भाषेला दिला 35-35 मिनिटं. म्हणजे तुम्ही इंग्रजी आणि हिंदी तिसरी भाषा ही प्रथम भाषेबरोबर आणून ठेवली. मग प्रथम भाषेचा अर्थ काय होतो? प्रथम भाषा ही 35 मिनिटाची, दुसरी भाषा ही 35 मिनिटाची, तिसरी भाषा 35 मिनिटाची. एकाच मापाने तोलताय तुम्ही तिन्ही भाषांना. म्हणजे काय, उद्या हिंदी आणि इंग्रजी राज्याची भाषा करायची आहे का आपल्याला मराठीच्या जागी? त्या मुलाला मराठी पहिले ते पाचवीपर्यंत त्याची ती भाषा पक्की होण्यासाठी 1 तास ठरवला होता, तज्ज्ञांनी ठरवला होता. आता कोणत्या तज्ज्ञांनी 35 मिनिटं केली त्यांची नावं सांगा ना आम्हाला, आम्ही बोलू ना त्यांच्याशी.
कुठल्या आधारावर केले तुम्ही प्रथम भाषेचे 1 तासाचे 35 मिनिटं? फक्त तिसऱ्या भाषेच्या सक्तीसाठी दुराग्रह हा जो आहे हा सोडा. वारंवार हात जोडून पाया पडून साष्टांग दंडवत घालून सरकारला वारंवार सगळे सांगतायत, सांगत राहू. त्यामुळे अजूनही आमचं म्हणणं शेवटचं हेच आहे की शासन निर्णय हा सुद्धा 17 जून 2025चा हा अतिशय सदोष आहे, शब्दछल करणारा आहे, शब्दभ्रम निर्माण करणार आहे, या बोटावरची थुंकी त्या बोटावर करणार आहे आणि मागच्या दाराने हिंदी सक्ती परत आणून तिसरी भाषा दुराग्रहाने सक्तीची करणार आहे. हा शासनाने ताबडतोब परत घ्यावा आणि त्याच्या जागी केवळ हिंदीसह अन्य कोणतीही तिसरी भाषा अनिवार्य असणार नाही. यात मराठीचं हित आहे, यात राज्याचं हित आहे, यात पुढच्या पिढींचं हित आहे. ती दुरुस्ती करून निर्णय आम्हाला द्यावा, एवढे पुन्हा एकदा हात जोडून सरकारला अतिशय नम्र आणि कळकळीची विनंती आहे.
धन्यवाद श्रीपादजी.